आणि आता एक वेगळी बातमी. काँग्रेस राष्ट्रवादीनं लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांच्या याद्या प्रसिद्ध केल्या, मात्र सत्ताधारी भाजपनं अद्यापही उमेदवारांची यादी जाहीर केलेली नाही. याचं कारण ऐकाल तर चक्रावून जाल, कारण सध्या होलाष्टक सुरू आहे आणि होलाष्टकात शुभ कार्य केली जात नाही, त्यामुळेच भाजप होलाष्टक संपायची वाट पाहत आहे अशी जोरदार चर्चा आहे.
भाजप उमेदवार यादी शुभ अशुभाच्या चक्रात. होलाष्टकामुळं यादी जाहीर करायला दिरंगाई. होलाष्टकात शुभ कार्य वर्ज्य. होलिका दहनानंतर करणार भाजप उमेदवार जाहीर. लोकसभा निवडणूक अगदीच काही दिवसांवर आली आहे, त्यामुळे सगळ्याच पक्षांची उमेदवार यादी जाहीर करायची लगबग सुरू आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं पहिली दुसरी उमेदवारी यादी जाहीर केली आहे, पण सध्याचा आघाडीचा पक्ष भाजपनं मात्र अद्याप उमेदवारांची लिस्ट जाहीर केलेली नाही. आता यामागे एक महत्त्वाचं कारण असल्याची चर्चा आहे. भाजप हा धर्म आणि पुराणाला मानणारा पक्ष आहे. त्यात सध्या होलाष्टक सुरू आहे आणि होलाष्टकाच्या 8 दिवसात कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य न करण्याचा होरा असतो. त्यामुळंच भाजपकडून उमेदवार यादी जाहीर केली जात नसल्याची चर्चा आहे. होलाष्टक संपल्यावर भाजपकडून उमेदवारांची यादी जाहीर केली जाऊ शकते.
जो धर्म आणि सामाजिक आणि जो ज्योतिष परंपरा को शास्त्र को मानता है वो अनुसार वो आज BJP मान लीजिए नहीं किया था 8 दिन तक, अच्छी बात है। वो धार्मिक पद्धति आणि पूजा पद्धति चाहे ज्योतिष शास्त्र को माना तो उसके लिए वो नहीं किया, आज शाम को कर रही है।
पुराण आणि ज्योतिषशास्त्रानुसार होलाष्टक कालावधी अशुभ मानला जातो. 14 मार्च ते 20 मार्च हा होलाष्टक कालावधी आहे. चंद्र आणि सूर्यग्रहणाप्रमाणेच होलाष्टक अशुभ मानलं जातं. होलाष्टक कालावधीत 8 दिवस कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. या काळात शुभ कार्य केल्यास त्याचे अशुभ परिणाम बघायला मिळतात. भाजप हा धर्म आणि पुराणाला मानणारा पक्ष आहे. होलिका दहनानंतरच भाजप उमेदवार यादी जाहीर करण्याची शक्यता आहे. काँग्रेस राष्ट्रवादीनं उमेदवारांच्या यादीत आघाडी घेतली असली तरी त्यांना बिघाडीचा सामना करावा लागतोय आणि याचा थेट फायदा भाजपला होतोय. भारत एकीकडे महासत्ता बनायच्या दिशेनं वाटचाल करतोय, तर दुसरीकडे अशा होलाष्टकाच्या गोष्टी सत्तेत असलेला भाजप मानत असेल तर ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. Bureau report, Saam TV.